नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षणाची गंगा अविरत चालू राहावी, शिक्षण घेणाऱ्या गरीब गरजू मुलांना मदतीचा हात मिळावा या उद्देशाने नामदार रवींद्र चव्हाण यांच्यामार्फत डोंबिवलीत आज सर्वत्र वह्या वाटप करण्यात आल्या. डोंबिवली पश्चिम मंडल सचिव डॉ. सर्वेश शाहू सावंत यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. नामदार रवींद्र चव्हाण यांच्यामार्फत व डॉ. सर्वेश शाहू सावंत व श्रीमती सीमा साहू सावंत यांच्या सहाय्याने कैलासनगर येथील डॉ. सर्वेश सावंत यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी ह्याचा लाभ घेतला. वह्या मिळाल्यावर मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी अक्षदा घोसाळकर, शोभा सावंत, कविता परब, दिवा गावडे, कैलास पवार, निलेश घोसाळकर, राम सातपुते, अशोक मोरे ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
हा सालाबादप्रमाणे रवींद्र चव्हाण दादा आपले मुलांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी पुस्तकांचं हे करतात, मोफत वाटप ठेवतात. हा कार्यक्रम आज आपण आपल्या शास्त्रीनगर वॉर्डामध्ये आपल्या ह्याच्यातनं पण BJP ऑफिसमधनं ठेवलेला आहे. जशी आपल्या मोदी साहेबांची, देवेंद्र फडणवीस साहेबांची विजन आहे की यंग इंडिया किंवा जे शिक्षित आणि सक्षम India will be a bigger India, तसं त्यांचं विजन आपले रविदादा पण पुढे नेत आहेत आणि तेच आम्ही इकडे त्याच्यासाठी सगळे आम्ही हे पुस्तक वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे.
साधारण तर किती विद्यार्थ्यांना आज तुम्ही वह्या वाटप करणार?
अंदाजे एक 300 ते 500 विद्यार्थ्यांना आपण आज वाटणार आहोत.
वाटणार.
मार्कशीट आहे, कुठल्याही विद्यार्थ्यांना आपण देणार आहोत.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.